तर आता एक विशेष बातमी पाहूया. इस्रायल आणि इराणमध्ये युद्ध पेटलंय, याची झळ जगाला बसायला लागली आहे. त्यामुळे जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर आलंय. इस्रायल आणि इराणमध्ये युद्ध भडकायला नेमकी काय कारणं आहेत, पाहूया त्या संदर्भातील जय Maharashtra चा हा खास रिपोर्ट.
काही दिवसांपूर्वीच भारत पाकिस्तान युद्धावर पडदा पडलेला असताना इस्रायल आणि इराण या दोन देशात सध्या युद्धाची ठिणगी पडली आहे. त्यामुळे आता जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर आलाय का असा सवाल आता या निमित्तानं उपस्थित होतोय. पण हे युद्ध नेमकं का पेटलंय यावर एक नजर टाकूया. इराण आपला प्रभाव सिरिया, लेबनॉन, इराक आणि येमेनमध्ये वाढवत आहे आणि तोच इस्रायलला धोका वाटतोय. इस्रायलच्या मते इराणकडे अण्वस्त्र म्हणजेच इस्रायलच्या अस्तित्वाला धोका आहे. शिया मुस्लिम असलेल्या इराण आणि ज्यू धर्मीय इस्रायल यांच्यामध्ये मूलतः टोकाचे मतभेद आहेत. तोच वाद आता इस्रायल आणि इराणमध्ये पुन्हा एकदा पुढे सुरू झालाय. दहशतवादी संघटना हिजबुल्ला आणि इस्रायल विरोधात कायम रसद पुरवण्याचं काम इराणनं केलंय आणि त्याचाच वचपा काढण्याचा इस्रायलकडून प्रयत्न सुरू आहे. आतापर्यंत दोन देशांमध्ये छुपे शत्रुत्व सुरू होतं, पण आता याच वादानं प्रत्यक्ष युद्धाचं स्वरूप घेतलंय. इस्रायलनं तेहरानवर हल्ले केल्यानंतर इराणनंही त्याला जशास तसं प्रत्युत्तर दिलं आणि इस्रायलच्या तेल अवीव शहरावर हल्ला केला. इस्रायलमध्ये इराणी क्षेपणास्त्र हल्ल्यात वेगवेगळ्या ठिकाणी सुमारे एकशे शहात्तर जण जखमी झाले. याच हल्ल्यात इस्रायली गुप्तचर यंत्रणा मोसादच्या मुख्यालयाला त्यांनी लक्ष्य करण्यात आलं. आता या युद्धाचा भारतावर कसा परिणाम होणार आहे यावर सुद्धा एक नजर टाकूया. इराण आणि इस्रायल युद्धाचा सर्वात मोठा परिणाम तो म्हणजे हवाई प्रवासावर होणार आहे, कारण आता हवाई प्रवास महागणार सुद्धा आहे. इराण इस्रायल युद्धाचा दुसरा परिणाम कच्च्या तेलावर सुद्धा होऊ शकतो. या युद्धामुळे दोन दिवसात क्रूड ऑइलच्या किमती जवळपास पंधरा टक्क्यांनी वाढल्या. इराण त्यांच्या उत्तरेला असलेला होर्मुझ जलमार्ग बंद करण्याच्या विचारात आहे आणि इथूनच जगातील तेलाचा वीस टक्के व्यापार या मार्गावरून चालतो. इराण इस्रायल युद्ध लवकर थांबलं नाही तर अशा स्थितीत डॉलरची मागणी सुद्धा वाढू शकते. तसंच या भीषण युद्धामुळे खाडी देशामध्ये नोकरी करत असलेल्या भारतीय लोकांच्या नोकरीवर सुद्धा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आता हे युद्ध कोणत्या वळणावर जातं आणि या युद्धाचा परिणाम इतर देशांना सुद्धा कसा भोगावा लागतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Jai Maharashtra.